संजना गेल्या एक महिन्यापासून तिच्या आईवडिलांच्या घरी राहत होती आणि एका महिन्यानंतर संजनाच्या नवऱ्याने संजनाच्या आईला फोन करून सांगितले की संजना तिच्या सासूशी भांडण करून तुमच्या घरी आली आहे आणि तुम्हाला तर माहितीच आहे की घरी किती अडचणी आहेत. मोठ्या वहिनीवर खूप मोठ्या जबाबदाऱ्या असतात. ती संपूर्ण घरसुद्धा सांभाळत आहे. तिला तिच्या मुलांचीही काळजी घ्यावी लागते. त्यांच्या परीक्षा सुरू झाल्या आहेत आणि आईची गुडघे पण खूप दुखू लागले आहेत. वहिनीला एकटी काम करताना पाहून आई तिला मदत करू लागते आणि मग आईची गुडघे आणखी दुखू लागतात. मी संजनाला फोन केला तर ती फोन उचलत नाही. आता तुम्हीच सांगा की जर संजना तिथे असेल तर मी काय करू? माझ्या आईची गुडघे दुखत असताना ती काम करत असते आणि हे मी पाहू शकत नाही. आता तुम्ही तिला समजावून सांगा, नाहीतर मला काहीतरी विचार करावा लागेल आणि ते कोणासाठीही चांगले होणार नाही. तिला समजायला हवे की एकट्या वहिनीवर घराची जबाबदारी पडली आहे. तिने याचाही विचार करायला हवा. शेवटी ती या घराची सूनही आहे. तिनेही घराची काही जबाबदारीही घेतली पाहिजे. माझं फक्त एवढेच म्हणणे आहे की तिने फक्त आईची काळजी घ्यावी. त्यांना जेवण आणि औषधं वेळेवर द्यावीत. कारण घरातील बरीच कामे तर मोलकरणीच करते, तरीही थोडंफार घरकाम स्वतः पण करावे. आणि संजना आहे की ती काहीच ऐकत नाही. काहीतरी लवकर करा आई, नाहीतर मला काहीतरी पाऊल उचलायला भाग पाडलं जाईल. मग मी काय केलं तर मला बोलू नका. बाकी तुम्हाला समजलंच असेल की मला काय म्हणायचं आहे ते, असं म्हणत अमितने फोन डिस्कनेक्ट केला. जावयाचे शब्द ऐकून संजनाची आई उषाजी काळजीत होऊन खाली बसल्या आणि जेव्हा त्यांची सून रितूने त्यांच्या सासूला काळजीत बसलेले पाहिले तेव्हा तिने तिला कारण विचारले. मग उषाजींनी तिला सर्व काही सांगितले आणि रितूला विचारले की आता काय करावे, तिला कसे समजावून सांगावे, तिला तर काहीही समजून घ्यायचे नाही. मग रितू म्हणाली, जर मी काही केले तर तुम्ही मला पाठिंबा द्याल का? मग उषाजींनी होकार दिला आणि म्हणाली, तुला जे करायचे आहे ते कर, त्यासाठी मी जे काही करू शकते ते मी नक्कीच करेन. जर अमितने संजनाला सोडले तर आपल्यासाठी ते खूप कठीण होईल. काही वेळाने संजना आली. आईने विचारले की तू कुठे गेली होती? मग ती म्हणाली, मी पार्लरमध्ये गेली होती आणि आता मी खूप थकली आहे. मग वाहिनीला आवाज देत ती म्हणाली, वाहिनी, एक कप चहा बनवा, मी खूप थकली आहे आणि खूप भूकही लागली आहे. काय झालं? तू का ओरडत आहेस? तुला काय हवे आहे? जर तुला भूक लागली असेल तर उठ आणि स्वयंपाकघरात जा आणि काहीतरी बनवून खा आणि चहाही बनवा आणि प्या आणि दुसऱ्यालाही द्या. मी कपडे इस्त्री करत आहे आणि मीही थकले आहे, म्हणून जेव्हा तू चहा बनवशील तेव्हा माझ्यासाठीही एक कप बनव. तुझा भाऊ आत्ता ऑफिसला जाणार आहे, त्यामुळे मी कपडे इस्त्री करते आणि अजून मला आईची साडीही इस्त्री करायची आहे. पण तू हे मला का सांगत आहे? हे तर तुलाच करावे लागणार आहे. तू या घराची सून आहेस आणि हे सर्व काम तुझे आहे आणि ही जबाबदारी पण तुझीच आहे. आणि आधी मला चहा दे, मग बाकीचे कपडे नंतर इस्त्री करा. संजना अहंकारात म्हणाली, बर ठीक आहे, मी चहा बनवते, मग तू तुझ्या आईची साडी इस्त्री कर. रितू म्हणाली. मग लगेच संजना म्हणाली, का म्हणून मी तुझ्या घरचे काम करेन बर?
मी तर माझ्या स्वतःच्या घरातही काम करत नाही. हे बघ, जर तुम्हाला इथे राहायचे असेल तर काम तर करावेच लागेल. तुमच्या भावाने माझ्यासाठी इथे कोणताही नोकर ठेवलेला नाही. मलाच इथे सर्व काम करावे लागतात. जर तुम्ही 4 दिवसाकरिता तुमच्या आईवडिलांच्या घरी आला असाल तर कृपया मला थोडी मदतही करा. एक तर एका महिन्यापासून इथे स्थायिक झाला आहात, वरून माझ्या कामाचा ताण देखील वाढवला आहे. त्याशिवाय तुम्ही निष्क्रिय बसून ऑर्डर देत असता. जर तुम्हाला आता इथे राहायचे असेल तर किमान थोडं काम तरी करा. जर काही हवे असेल तर आवाज देऊ नका, सरळ उठा आणि आपले काम स्वतः करा. आई, हे काय आहे? तू बघितलंस ती कशाप्रकारे बोलत आहे आणि तू आहे की काहीच बोलत नाहीये. मी काय बोलू बाळा, सगळं काम फक्त तिलाच करावं लागतं आहे, मला तर होतच नाही. त्याशिवाय तू इथे येऊन बसली आहेस, तू तुझ्या घरी का जात नाहीस? काय म्हणतोयस आई? तू वहिनीला काहीच सांगू शकत नाहीस का? मी फक्त एक कप चहा तर मागितला आहे, पण ती एवढा वेळ झाल मला खरी खोटी सुनावत आहे. इतक्या वेळेत तर तू चहासोबत भजीही बनवू शकली असती, पण वेळ वाया घालवलास. आई, काहीतरी बोल ना. मग रितू म्हणाली, आईने बोलून तर दाखवावे, मग बघ, जे काही मी तिच्यासाठी करते उद्यापासून तेही तुलाच करावे लागेल. मी नाही करणार. काय? संजना म्हणाली, मी माझ्या आईच्या घरी काही दिवस विश्रांती घेण्यासाठी आली आहे, म्हणून तुम्हालाच काम करावे लागेल आणि तसेही हे तुमच्या सासरचे घर आहे, त्यामुळे संपूर्ण जबाबदारी तुमची आहे. बरं ठीक आहे, तुम्ही मला माझ्या सासरच्या लोकांच्या जबाबदाऱ्या सांगत आहात ना, पण तुम्ही मला हे सांगा की तुम्ही स्वतः तुमच्या सासरच्या लोकांच्या जबाबदाऱ्या किती पार पडल्या? जर तुम्ही त्या जबाबदाऱ्या पार पाडत असता तर आज इथे होऊन राहिला नसता. आले इथे आराम करायला. ऐका, आता मी कोणाच्याही आदेशावर काम करणार नाही. जर हे घर माझं असेल तर मी ते माझ्या इच्छेनुसार करेन आणि जर तुम्ही इथे राहणार असाल तर माझ्या म्हणण्यानुसार काम करावे लागेल. सतत कामाला नाकारून इकडे येतेस आणि येऊन बसतेस. मला वाटतंय की यावेळी तुझ्या नवऱ्याने किंवा कुटुंबातील सदस्यांनी तुला लाथ मारून घराबाहेर काढले आहे आणि इथे आल्यानंतर नोकरांच्या मदतीने दिखावा करत आहेस. आणि जर तुला इथेच राहायचे असेल तर तुझ्या आईला सांग की इथेही एक नोकरान, म्हणजे मलाही थोडी विश्रांती मिळेल, नाहीतर मीही माझ्या आईच्या घरी जाऊन विश्रांती घेण्याचा विचार करेन. आता जेव्हा जेव्हा तुम्ही विश्रांतीसाठी इथे येशाल तेव्हा प्लीज मला आधीच कळवा, जेणेकरून मीही माझ्या आईवडिलांच्या घरीही आराम करण्यासाठी जाईन. नाहीतर तुला इथे माझ्यासोबतच काम करावे लागेल. मी तुला मोफत जेवण खाऊ देणार नाही. आणि तसेही मी तुला एक गोष्ट सांगते, तुमच्या घरात तुमची एका पैशाचीही किंमत नाही. जर तुमची किंमत असती तर तुम्हाला तुमच्या नवऱ्याची फोन केला असता. असं वाटतंय की तुमचे सासरचे लोक तुम्हाला घरात येऊच देत नसतील, नाहीतर आतापर्यंत कोणीतरी नक्कीच तुम्हाला घ्यायला आले असते. हे एक साधे सत्य आहे की तुम्ही त्या घरात तुमची जागाच बनवू शकले नाही आणि नाही त्या लोकांना तुमची गरज आहे.
आणि ज्या मुली रिकामे बसून जेवतात त्यांची ना सासरच्या घरात गरज असते ना आईवडिलांच्या घरी. कधीकधी येणाऱ्या मुलींना खूप आदर दिला जातो, नाहीतर त्यांना पाणीही दिले जात नाही. आता तू साडी इस्त्री करणार की चहा बनवणार असे बोलून रितू परत गेली आणि आई आणि मुलगी दोघेही एकमेकांच्या चेहऱ्यांकडे पाहत बसल्या. काही वेळ संजनाला विश्वासच बसत नव्हता की तिच्यावर इतकं प्रेम करणारी तिची वाहिनी तिला एवढं सगळं बोलून गेली आणि तिच्यावर जीव ओवाळून टाकणारी आई शांतपणे हे सर्व काही ऐकत राहिली. तिचे डोळेही अश्रूंनी भरले होते. मग तिने फोन उचलला आणि तिचा नवरा अमितला फोन केला. हॅलो अमित, प्लीज लवकर येऊन मला घेऊन जा, मला घरची खूप आठवण येते आणि तुझीही खूप आठवण येते. पण मला तर नाही वाटत की तुला माझी आठवण येत असेल, कारण जर तुला माझी आठवण येत असती तर तू माझा फोन उचलला असतास. तू तर फोन पण उचलत नाहीस आणि करतही नाहीस. जर तुझे तिथं मन लागत असेल तर तिथेच राहा, पण मला तणावाने भरलेले आयुष्य नको आहे. भविष्यात तुला तुझे आयुष्य कसे जगायचे आहे याचा काळजीपूर्वक विचार कर आणि मला सांग, जर माझ्यासोबत जगायचे आहे की माझ्याशिवाय. पण एकदाच निर्णय घे, नाहीतर तू तुझ्या मार्गाने जा, मी माझ्या मार्गाने जातो, असे म्हणत अमितने फोन डिस्कनेक्ट केला आणि इकडे संजना स्तब्ध मुलीसारखी बसून राहिली. मग अचानक ती उठली आणि तिची बॅग पॅक करण्यासाठी तिच्या खोलीत गेली. जेवण झाल्यावर ती शांत झोपली. सकाळी उठल्यावर तिचे डोळे सुजलेले होते, कदाचित ती रात्रभर रडली असेल. जशी ती उठून तिच्या खोलीतून बाहेर आली तेव्हा अमित ड्रॉइंग रूममध्ये चहा पीत बसला होता आणि घरातले सगळे तिथे उपस्थित होते. ती धावत अमितकडे आली आणि त्याला मिठी मारली. अमित म्हणाला, मग तू काय विचार केला, तुला घरी जायचे आहे की इथेच राहायचे आहे? मग ती हळू आवाजात म्हणाली, थांबा, मी माझे सामान लगेच घेऊन येते. ती तिची बॅग घेण्यासाठी खोलीत गेली तेव्हा मागून अमितने त्याच्या सासू आणि रितूचे आभार मानले. आदल्या दिवशी रितू आणि संजना यांच्यात जे काही घडले होते ते संजनाने अमितला फोन करून सर्व काही सांगितले होते. काही वेळातच संजना बॅग घेऊन बाहेर आली आणि अमितला म्हणाली, चला घरी जाऊया. मग रितू म्हणाली, संजना, नाश्ता तयार आहे, आधी ते करा. नको वाहिनी, तुझा नाश्ता तुझ्याकडे ठेव, मी घरी जाऊन स्वतःच्या हातांनी बनवेन आणि माझ्या कुटुंबासोबत बसून करेन. मग रितू म्हणाली, बर मग आता तू परत कधी येणार? तेव्हा पटकन संजना म्हणाली, येईन, पण जेव्हा तुम्ही मला किमान 10 वेळा तरी फोन कराल. आता माझं घरच माझं सगळं काही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कहाणी कशी वाटली कमेंट करून सांगा. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.